आज भगवान महावीर यांची जयंती. त्याचं औचित्य साधून जैन श्वेतांबर समाजातील तरुणांनी बनवलेल्या वीर शासनम ढोलताशा पथकाचं जैन मुनींच्या हस्ते पूजन करण्यात आलं. त्यानंतर महाराजांच्या हस्ते जनावरांसाठी चारा देण्यात आला. यानंतर भगवान महावीर यांच्या रथयात्रेला प्रारंभ झाला. पर्यावरणासह समाज प्रबोधन करत शहराच्या मुख्य मार्गावरून ही मिरवणूक श्रावक श्राविकांच्या अमाप उत्साहात संपन्न झाली. जैन समाजाचे महान तीर्थंकर भगवान महावीर यांची आज जयंती. या निमित्तानं कोल्हापुरातील गुजरी संभवनाथ जैन श्वेतांबर ट्रस्ट, लक्ष्मीपुरीतील मुनिसुव्रत जैन श्वेतांबर मंदिर, भक्तिपूजा नगरातील आशापुरम पार्श्वनाथ जैन श्वेतांबर मंदिर, राजारामपुरी आणि शाहूपुरीतील विविध जैन मंदिरांच्या वतीनं आज गुजरी इथून रथयात्रा काढण्यात आली. आचार्य चंद्रशेखर विजयी महाराज, प्रवचनकार राजरक्षित विजयजी, नयनरक्षित विजयजी, मुनिश्री चंद्ररक्षित विजयजी, धैर्य सुंदर विजयजी महाराज यांचं श्रावक श्राविकांच्या वतीनं स्वागत करण्यात आलं. त्यानंतर जैन श्वेतांबर समाजातील तरुणांनी स्ववर्गणीतून बनवलेल्या वीर शासनम या ढोल ताशा पथकाचं पूजन आचार्यांसोबत नरेंद्र ओसवाल, ईश्वर परमार, राजेश ओसवाल, कांतीलालजी ओसवाल, जवाहर गांधी, राजू शुक्राजी निमजिया, नरेंद्र बाफना, रतन गुंदेशा यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते झालं. यावेळी ढोल ताशा पथकाची प्रात्यक्षिकं झाली. महाराजांच्या हस्ते एक ट्रॉली चारा पांजरपोळ इथल्या जनावरांसाठी देण्यात आला. त्यानंतर मिरवणुकीला सुरुवात झाली. बैलगाडी, शेहनाई पथक, बँड पथक, वीर शासनम ढोल ताशा पथक आणि चांदीचा रथ यांचा मिरवणुकीत समावेश होता. महाद्वार रोडवरून भेंडे गल्ली, छत्रपती शिवाजी चौक, बिंदू चौक मार्गे ही मिरवणूक गुजरी इथल्या जैन श्वेतांबर मंदिरापर्यंत आली. तिथं मिरवणुकीची सांगता झाली. या मिरवणुकीत श्रावक श्राविका मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या.